The Daily Update News.
विवेकानंद विद्यालय यवतमाळचा दहावीचा निकाल ब्याण्णव पॉईंट एक नऊ टक्के. पंच्याऐंशी टक्क्यांहून अधिक गुण मिळवणारे आठ विद्यार्थी. ब्याण्णव पॉईंट चार शून्य गुण टक्के गुणांसह ऋषिकेश प्रशांत काकडे शाळेतून प्रथम. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेचे आज मंगळवार दिनांक तेरा मे रोजी लागलेल्या निकालात यवतमाळच्या विवेकानंद विद्यालयाने उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम राखली. शाळेतून एकशे एक्केचाळीस विद्यार्थ्यांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा दिली होती. त्यांपैकी एकशे तीस विद्यार्थी यशस्वी झाले असून निकालाची टक्केवारी ब्याण्णव पॉईंट एक नऊ इतकी राहिली आहे. पंच्याऐंशी टक्क्यांपेक्षा अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आठ इतकी असून ऋषिकेश प्रशांत काकडे यांनी ब्याण्णव पॉईंट चार टक्के गुण मिळवत शाळेतून प्रथम येण्याचा मान मिळवला आहे. ब्याण्णव टक्के गुणांसह पार्थ गजानन केंबल द्वितीय स्थानी तर लकी गजानन पारधीने एक्क्याण्णव टक्के गुणांसह तृतीय क्रमांक प्राप्त केलाय. आदित्य कमलाकर राजगडकरने नव्वद पॉईंट सहा टक्के गुण प्राप्त केले. वेदांत दीपक फाले एकोणनव्वद पॉईंट चार टक्के, खुशी सचिन बोरकर एकोणनव्वद पॉईंट दोन टक्के, सम्यक कैलास थूल शहाऐंशी पॉईंट दोन टक्के व प्रथमेश महेश देशपांडे पंच्याऐंशी पॉईंट सहा टक्के यांचा समावेश आहे. शाळेतील सतरा विद्यार्थी पंचाहत्तर टक्क्यांहून अधिक गुण घेत विशेष योग्यता श्रेणीत उत्तीर्ण झाले. तेहतीस विद्यार्थी साठ टक्क्यांहून अधिक गुण घेत प्रथम श्रेणीत तर तेवीस विद्यार्थी उत्तीर्ण श्रेणीत यशस्वी झाले. शाळेतील सर्व गुणवंतांचे तथा सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे विशुद्ध संस्थेचे अध्यक्ष विनायक दाते, उपाध्यक्ष विद्याताई केळकर, सचिव विजय कासलीकर, सहसचिव मीरा केळकर, कोषाध्यक्ष मंगेश केळकर तथा समस्त संचालक मंडळ तसेच विवेकानंद विद्यालयाच्या मुख्याध्यापक मीनाक्षी काळे, पर्यवेक्षक विवेक अलोनी आणि सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कौतुक केले. तसेच त्यांना भावी आयुष्याकरिता शुभेच्छा दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.